ठरलं तर मग ही मालिका आजचा भाग एकदम इंटरेस्टिंग आहे, महा एपिसोड आहे आणि याच्यामध्ये बाकी कुणाला नाही पण मधुभाऊंना सायली हीच खरी तन्वी आहे आणि त्याचे ठोस पुरावे त्यांच्या जुन्या ट्रंकमध्ये सापडलेत आणि त्याच वेळेस प्रतिमाची स्मृती परत आलेली आहे. अपघाताच्या वेळेला जे काही घडलं होतं किंवा त्याच्या पूर्वी जे काही घडलं होतं ते सगळं प्रतिमाला आठवलेलं आहे आणि रविराज आणि तिच्यामध्ये एक गुपित. तर इकडे आता मधुभाऊंना समजलंय की सायली खरी तन्वी, त्यांच्याकडे एक गुपित आणि आता प्रत्येकजण आपल्या मनातलं गुपित ठेवून जेव्हा एकमेकांच्या समोर येणार तेव्हा नक्की काय घडणार पाहूया. इकडे सायली आता आपल्या झाडाच्या इथे असते आणि ती सांगते, हे झाड ना माझ्यासाठी खूप प्रिय आहे, या झाडाला मी नेहमी पाणी घालायचे. असं म्हटल्यावरती मग आता अर्जुन सांगतो, ठीक आहे आपण या झाडाला पाणी घालूया. असं म्हणत तो पाण्याचा पाईप आता शोधायला लागतो. ज्या वेळेला तो पाण्याचा पाईप शोधत असतो आणि त्याच वेळेला इकडे आता ही छोटी छोटी मुलं तो पाण्याचा पाईप घेऊन खेळत असतात. अर्जुन म्हणतो, काय रे तुमचं काय चाललंय? यावरती ती सांगायला लागतात, काही नाही, आम्ही आमची गंमत गंमत करतोय. आणि तितक्यात आता इकडे तो पाण्याच्या पाईपमधून पाणी बाजूला होतं, अर्जुन त्या पाण्यावरून घसरतो. सायली आणि अर्जुन एकमेकांच्या मिठीत असतात. तिकडे आता कुसुम येते आणि ती <clears throat> असं खाकर करायला लागते, पण त्यांचं काही लक्ष नसतं. मग कुसुम पाण्याचा पाईप घेते आणि त्यांच्या अंगावरती सगळा पाईप रिता करते आणि त्यानंतर अर्जुन सायली भिजतात. अर्जुन म्हणतो, हे काय कुसुमताई? कुसुम म्हणते, काम करा, जा लवकर कपडे बदलून घ्या. अर्जुन म्हणतो, पण कुसुमताई मी तर कपडे आणले नाहीत. यावरती कुसुम सांगते, मधुभाऊंचे कपडे आहेत ना, ते कपडे घाला. असं म्हणत कुसुम आता त्याला कपडे घालण्यासाठी पाठवते. तोपर्यंत इकडे महिपत शिकरे आलेला असतो जेलमध्ये आणि तो आता सांगत असतो, मी साक्षीला भेटायला आलोय. त्यावरती तो हवालदार म्हणतो, हे बघा साहेब, हे लीगल नाहीये, तुम्ही एक काम काय करा माहितीये का, तुम्ही लवकरात लवकर आता इकडे म्हणजे पटपट काम उरकलं तर जरा बरं होईल, कारण ना कारण आधीपासून ना खूप सिच्युएशन विचित्र झालेली आहे आणि जर कोणी हे सगळं पाहिलं तर खूप मोठी गडबड होईल आणि म्हणूनच म्हणूनच तुम्ही लवकरात लवकर आटपलं तर बरं होईल. यावरती महिपत म्हणतो, ठीक आहे. मग महिपत डबा घेऊन आलेला असतो. ए पोरी, तुझ्यासाठी डबा आणलाय, बघ लवकर डबा खाऊन घे बरं, आणि तुझ्या आवडीचं सगळं जेवण आणलंय. साक्षीला जेवायची इच्छा नसते, तिला आता जेलमधून बाहेर यायचं असतं.
आणि मग तो प्रियाला म्हणतो, ए चल बाजूला होतो, असं म्हणत तो प्रियाला बाजूला करतो आणि साक्षीला जेवणाचं ताट वाढतो. प्रिया विचार करते, बाहेर असताना किती मी चांगलं चोंगलं खायचे, इथे काही खायला सुद्धा नीट मिळत नाहीये आणि ह्या साक्षीच्या सोबत असं राहायला लागतंय. तोपर्यंत महिपत साक्षीला म्हणतो, ए बाळा ये ना, ये ना इकडे, असं म्हटल्यावर ती साक्षी म्हणते, अण्णा इथून कधी मला सोडवणार आहात तुम्ही? मला इथे अजिबात राहायचं नाहीये, मी इथे राहूच शकत नाहीये, तुम्ही आत्ताच्या आत्ता मला इथून सोडवा बरं, असं म्हटल्यावर ती तो म्हणतो, हे बघ मी तुला सोडवण्याचे प्रयत्न करतोय. यावरती ती सांगायला लागते, सोडवण्याचे प्रयत्न करताय पण दामिनी देशमुख यांनी तर केस आपली सोडलेली आहे ना, मग तुम्ही कशा पद्धतीने मला आता सोडवणार आहात? यावरती तो सांगायला लागतो, हे बघ तू बिलकुल चिंता करू नकोस, काहीही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा मी मी लवकरात लवकर लवकरात लवकर तुला इथून सोडवेन आणि त्याची चिंता तू करू नको. आणि महिपत विचार करतो, एकदा तर मी साक्षीला बाहेर काढलं होतं, साक्षीला बाहेर काढलं होतं, पण तरीसुद्धा तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता या ह्याच्यामुळे म्हणजे अर्जुन सुभेदार याच्यामुळे हे घडले, या अर्जुन सुभेदारला मी सोडणार नाही. आणि तो अर्जुनला मारण्यासाठी आता माणसं पाठवणार असतो. ज्या वेळेला तो अर्जुनला मारण्यासाठी माणसं पाठवणार, इकडे खूप मोठा चमत्कार घडणार असतो. इकडे आता मधुभाऊ ज्यावेळी अर्जुनला आपला कुर्ता देतात तो कुर्ता अर्जुन घालतो. अर्जुनने कुर्ता घातल्यावरती मग आता अर्जुन बाहेर येतो. ज्या वेळेला अर्जुन बाहेर येतो त्यावेळेला सगळेजण त्याच्याकडे पाहत बसतात आणि अर्जुनने वेगळं बदललेलं रूप बघून सगळ्यांना खूप मोठा धक्काच बसतो आणि सगळेजण आता इकडे त्याच्याकडे पाहत बसतात. मधुभाऊंचा ढगळपगळ कुर्ता घालून अर्जुन आता एकदम चित्र विचित्र दिसत असतो. बरं, हे सगळं चालू असताना मग आता इकडे प्रताप आणि आता कल पूर्ण प्रतिमा आणि इकडे रविराज हे तिघांची एंट्री झालेली असते आणि त्या तिघांची एंट्री झाल्यावरती सायली आता भलतीच खुश होते आणि त्यानंतर यायचं का आम्ही घरामध्ये असं म्हणत त्या तिघांनी एंट्री केलेली असते. सायली म्हणते बाबा असं म्हणत ती आता सगळ्यांना मिठीच मारायला लागते. सायलीला इतका आनंद झालेला असतो आणि त्यानंतर मग आता सायली खूपच खुश होते. आणि त्यानंतर मग आता सायली सायली ते लोक यायच्या आधी बोलत असते की बाबांना हे आवडतं, पूर्णाजींना ते आवडतं. आणि मग आता इकडे प्रताप एंट्री करतो आणि म्हणतो सायली ना आमच्याकडे असली किंवा नसली ती फक्त आमच्याच बद्दल बोलत असते. तोपर्यंत अर्जुन म्हणायला लागतो, डॅडा माझा कुर्ता आणलाय ना, यावरती मग आता माझे म्हणजे कपडे आणलेत ना. प्रताप म्हणतो हे घे तुझे कपडे आणि जा बरं बदलून ये असं म्हटल्यावर ती लगेचच आता इकडे कपडे बदलण्यासाठी अर्जुन आतमध्ये जातो आणि सगळेजण छानपैकी आता बसतात. तोपर्यंत सायली म्हणते बाबा अजून कुणी असं म्हणत ती इकडे तिकडे बघते, तुम्ही एवढेच जण आलात का? यावरती आता इकडे अर्जुन म्हणतो, बायको जे लोक आलेत ना त्यांच्यामध्ये आनंद मान ना तू, असं म्हणत असताना सायलीला बाहेरून आवाज येतो, सायली आणि पूर्णाची आणि आता आलेली असते ती म्हणजे इकडे अस्मिता. पूर्णाची आणि अस्मिताला पाहिल्यावरती लगेचच आता इकडे सायली खूप खुश होते. खुश होऊन पूर्णाजीच्या जवळ येते. पूर्णाजी तुम्ही आलात, मला किती आनंद झाला म्हणून सांगू तुम्हाला, असं म्हणत ती पूर्णाजीला मिठी मारते. ती आता इकडे अस्मिताकडे येते. अस्मिताला म्हणते, अस्मिताताई तुम्ही सुद्धा आलात. पूर्णाजीला मिठी मारल्यावरती ती अस्मिताला मिठी मारते. अस्मिता सांगते, कसं आहे ना, म्हणजे म्हणजे मी ना मी तुझ्या तुझ्याकडे आले कारण नंडेचा मानपान आहे, तो मानपान तर मला घ्यायला पाहिजे ना, त्याच मानपानासाठी मी आले. मिठी वगैरे मारू नको, दूर दूर जराशी दूर हो, असं ती म्हणायला लागते. त्यानंतर मग आता लगेचच इकडे अस्मिता सांगते, जास्त इमोशनल टच देऊ नकोस हा. बरं हे सगळं घडल्यावरती मग लगेचच आता इकडे पूर्णाजी आणि आता अस्मिता आत येते. मधुभाऊ त्यांचं स्वागत करतात आणि सांगतात, तुमचे पाय माझ्या या झोपडीला लागले ना, मला इतका आनंद झालाय म्हणून सांगू मी तुम्हाला, असं म्हणत आता इकडे लगेचच मधुभाऊ आभार मानतात. त्यावरती काकासुद्धा म्हणतात, खरंच तुम्ही आमच्या इथे आलात, आम्हाला खरंच खूप आनंद झालाय. बरं असं म्हटल्यावरती मग आता इकडे प्रताप म्हणायला लागतो, असं काय करताय? पूर्णाजी म्हणते, अहो आमच्या सुनेचं हे माहेर आहे. मग प्रत्येक जण हातामध्ये सॉरीचा बोर्ड घेऊन माफी मागायला लागतं आणि सायलीला सांगायला लागतं, आम्ही तुझ्यावरती विश्वास नाही ठेवला, प्रत्येक वेळेला तुला घाडून पाडून बोलण्याचं काम केलं, खरंच खरंच आम्हाला माफ कर, असं म्हणत आता इकडे सगळेजण तिची माफी मागायला लागतात. हे सगळं होत असताना मग आता सायली म्हणते, काय करताय तुम्ही? यावरती प्रताप म्हणतो, माझ्या मुलीचे प्रताप आता मी लक्षातच न घेता तुझ्यावरती नको नको ते तुझ्या दोषांकडे दुर्लक्ष केलं, खरंच आम्हाला माफ कर. पूर्णाजी पण माफी मागते. सायली आता सांगायला लागते, असं काय करताय तुम्ही, माफी मागून मला आता लहान करू नका, असं म्हणत सायली आता सगळ्यांना माफी मागू नका असं विनवण्या करत असते. बरं हे सगळं होत असताना मग तोपर्यंत आता इकडे पूर्णाजी म्हणते, मला अजून एका व्यक्तीची माफी मागायची आहे, ते म्हणजे मधुभाऊ. मधुभाऊ जाणतेपणी अजाणतेपणी मी आता तुमच्यावरती खूप काही बोलले, तुम्हाला खूप काही बोलले, खरंच मला माफ करा. म्हणजे खरं सांगू तर मी ना मी तुमची माफी मागते, मी खरं तर तुमची माफी मागण्याच्या सुद्धा आता लायकीची नाहीये. यावरती आता इकडे मधुभाऊ म्हणतात, काय बोलताय तुम्ही पूर्णाई? अहो सायली आणि अर्जुन जावई बापू यांच्या बाबतीत मी सुद्धा कित्येक वेळा चुकलो ना, मी पण त्यांना चुकीचंच समजलो ना, मग आता मी सुद्धा चुकलेलोच आहे ना, त्यामुळे तुम्ही मला सुद्धा माफ केला, झालं गेलं सगळं विसरून जाऊया आणि छानपैकी आनंदाने पुढचं आता सुरू करूया, असं म्हटल्यावरती मग आता इकडे लगेचच सायली सगळ्यांना गुलाबाचं फूल देते. मधुभाऊ म्हणतात, कुसुम काय झालंय, जेवणाचं सगळं क्लिअर झालंय ना, जेवण वगैरे रेडी आहे ना, चला चला जेवणाची तयारी करा, पानं वाढायला घ्या. सगळेजण जेवायला बसतात. पूर्णाजी सायलीला प्रेमाने घास भरवते, इकडे अस्मिता घास भरवते, जो तो सायलीला छानपैकी घास भरवत असतो आणि सायलीला छानपैकी आता सगळेच जण एक एकमेकांना प्रेमाने भरवत असतात. जेवण झाल्यावरती हात धुण्यासाठी ज्या वेळेला प्रतिमा किचनमध्ये येते, हात धुवून किचनमध्ये आल्यावरती ती इकडे तिकडे पाहते आणि तिची नजर जाते ती म्हणजे आता भिंतीवरती काढलेल्या चित्राकडे. ज्या वेळेला भिंतीवरती काढलेल्या चित्राकडे तिची नजर जाते आणि त्याच वेळेला ती आता लगेचच इकडे पाहायला लागते आणि तितक्यात तिथे प्रताप येतो. प्रताप आल्यावरती प्रताप आता म्हणायला लागतो, काय ग कल्पना, तुझे तर हातपाय धुवून झालेत ना, मग चल ना बाहेर, इथे काय करतेस? यावरती कल्पना म्हणते, अहो हे बघा ना, आपल्या तन्वीने काढलेलं चित्र, म्हणजे लहानपणी तन्वी असंच चित्र काढायची ना. यावरती आता इकडे रविराज म्हणतात, हो आपली तन्वी नेहमी अशीच चित्र काढायची, म्हणजे ना तुला पण अगं तन्वी घरभर अशी चित्र काढायची, जिथे जागा मिळेल तिथे चित्र काढायची, हे तुला कसं आठवलं? ही तर अपघाताच्या पूर्वीची गोष्ट आहे ना. यावरती ती सांगते, हो पण मला नाही माहिती, मला आठवलं आपसुकच. यावरती रविराज म्हणायला लागतात, कल्पना प्रतिमा तुझ्या लक्षात येतंय का, तुला मागचं सगळं सगळं आठवायला यायला लागलंय. प्रतिमा म्हणते, खरंच की मला मागचं सगळं आठवतंय आणि खरंच मला हे सगळं आठवतंय खरंच, आणि हे आपल्या तन्वीने काढलेलं चित्र आहे ना, आपण एक काम करूया का, आपण जाऊन बाहेर सगळ्यांना सांगूया का? तितक्यात तिथे मधुभाऊ येतात. हे सगळं ऐकतात. मधुभाऊंनी हे ऐकल्यावरती मधुभाऊंना जरा धक्का बसतो. तोपर्यंत रविराज म्हणतात, थांब प्रतिमा, आत्ता बाहेर जाऊन काही नको बोलायला, काय माहिती आहे का तुला, म्हणजे कसं आहे, आत्ता जर का तन्वीचा विषय बाहेर काढला तर उगाचच वातावरण गढूळ होईल, त्यामुळे आत्ता आपण तन्वीचा विषय नको काढूया. असं म्हटल्यावरती आता इकडे प्रतिमा सांगते, ठीक आहे, पण मला खूप आनंद झालाय, मला आधीच्या गोष्टी आठवलेल्या आहेत. तोपर्यंत मधुभाऊ तिकडे येतात आणि मधुभाऊ सांगायला लागतात, काय झालं, काही प्रॉब्लेम आहे का? रविराज म्हणतात, नाही नाही, काही प्रॉब्लेम नाहीये. आणि मग रविराज आणि प्रतिमा ही गोष्ट कोणालाही न सांगता तिकडून निघून जातात. पण मधुभाऊंच्या डोक्यात काहीतरी विषय येतो आणि मधुभाऊ त्या चित्राकडे पाहायला लागतात. ज्या वेळेला मधुभाऊ ते चित्र पाहतात त्यावेळेला त्यांच्या लक्षात येत नाही की हे सायलीने काढलेलं आहे आणि त्यावेळेला ते विचार करायला लागतात, खरंच हे दोघं जण आपल्या मुलीवरती किती नितांत प्रेम करतात, पण खरं सांगायचं तर प्रिया त्या लायकीचीच नाहीये की यांची मुलगी असण्याच्या. कसं काय देवाने प्रियाला यांची मुलगी बनवलंय काय माहिती, असं म्हणत मधुभाऊ उगाचच हळहळ व्यक्त करत असतात.
सगळेजण जेवून बाहेर बसतात. मग मुलं सांगायला लागतात, सायलीताई इथेच बसून आपण आता दरवर्षी रक्षाबंधन साजरा करतो ना, आत्ता सुद्धा करायचं का? त्यावरती मग आता सायली म्हणते, हो नक्कीच. प्रताप म्हणतो, ही तर युक्ती चांगली आहे, आपण सुद्धा इथेच करूया का प्रतिमा? मग प्रतिमा आणि प्रताप या दोघांचं सुद्धा आता रक्षाबंधन तिथेच होतं. प्रतिमा प्रतापला ओवळते आणि आता त्यानंतर इकडे प्रतापला खूप आनंद होतो की पहिल्यांदा प्रतिमा भावाच्या आठवणीने, म्हणजे भाऊ आहे या ह्याच्याने ओवाळत असते. त्यानंतर मग आता अर्जुन आणि इकडे अस्मिता या दोघांचं सुद्धा औक्षण होतं आणि त्यानंतर अस्मिता सांगते, माझं हे दे, माझं भेट दे, गिफ्ट दे. अर्जुन म्हणतो नंतर, आत्ता मी इथे काही आणलेलं नाहीये. अस्मिता थोडीशी नाराज होते. बरं, हे सगळं झाल्यावरती मग आता सायलीला ती मुलं सांगतात, सायलीताई सायलीताई आता आमचं आता आमचं औक्षण. यावरती सायली म्हणते, या चला. मग सायली सगळ्यांचं औक्षण करते आणि त्यानंतर पूर्णाजी म्हणते, चला सायली अर्जुन तुम्ही या निवांत, आम्ही जरा पुढे होतो, तुम्ही निवांतपैकी घरी या, असं म्हणत ती आता सायली अर्जुनला निवांतपैकी यायला सांगते आणि पूर्णाजी निघते. सगळ्यांचा निरोप घेऊन आता इकडे प्रतिमा प्रताप सगळेजण निघतात. सायली त्यांना बाहेरपर्यंत सोडायला येते आणि त्यानंतर मग आता सायली सांगायला लागते, खरंच पूर्णाजी तुम्ही आलात ना, मला इतका आनंद झाला. खरं सांगू तर मला आता म्हणजे आई आल्या असत्या तरीसुद्धा खूपच आनंद वाटला असता. बरं, त्यावरती मग आता पूर्णाजी म्हणते, या पूर्णाजीचं तुला वचन आहे की कल्पनाचा तुझ्यावरचा राग नक्की जाईल, मी यासाठी प्रयत्न करेन, तू बिलकुल चिंता करू नकोस, प्रतिमा कल्पना तुझ्यावरती नक्कीच आता प्रेम करेल पहिल्यासारखं, तुझी पहिली आई मी तुला मिळवून देईल, असं आता ती म्हणायला लागते. बरं, हे सगळं झाल्यावरती प्रताप म्हणतो, पूर्णाई आता निघायचंय की नाही, असं म्हटल्यावरती मग आता प्रताप लगेचच तिकडून पूर्णाईला घेऊन जातो. त्यानंतर मधुभाऊंना खूपच घाई असते ती ट्रंक उघडायची. ट्रंकमध्ये असलेल्या सगळ्या जुन्या गोष्टी ज्या वेळेला मधुभाऊ आता इकडे उघडायला लागतात त्याच वेळेला ट्रंकमधल्या सगळ्या जुन्या गोष्टी अशा पद्धतीने समोर येतात आणि त्याच वेळेला सायलीने काढलेलं ते चित्र सायलीने काढलेलं चित्र ते सुद्धा समोर येतं आणि मधुभाऊ लगेचच आता उठतात. त्यांना लगेचच जुन्या गोष्टी आठवतात. जुन्या गोष्टी आठवल्यावरती मधुभाऊ धावत पळत आतमध्ये जातात आणि जे चित्र आता प्रतिमा आणि रविराज यांनी म्हटलेलं आहे की हे चित्र तन्वीचं आहे ते पाहण्यासाठी येतात. त्या चित्राची शहानिशा करायला लागतात. त्या चित्राची शहानिशा केल्यावरती मग मात्र लगेचच आता त्यांच्या लक्षात येतं की हे चित्र तर माझ्या साऊबाळाने काढले. आणि हे चित्र प्रतिमा वहिनी म्हणत होत्या की प्रतिमाताई सांगत होत्या की हे चित्र तर तन्वीचं आहे, कसं काय शक्य आहे हे चित्र तन्वीचं, म्हणजे म्हणजे माझी साऊबाळच खरी तन्वी. आता मधुभाऊंना इथे आता खूप मोठा क्लू तर मिळालाय.
पण पुरावे हवे आहेत. मग मधुभाऊ विचार करतात यापेक्षा जास्त पुरावे शोधून मगच आपण ही गोष्ट कन्फर्म करायची. तोपर्यंत इकडे आता मधुभाऊंच्या ही गोष्ट लक्षात आल्यावरती तोपर्यंत सायली घरी आलेली असते. घरी येऊन देवाच्या इथे तिने छानपैकी दिवा लावलेला असतो. देवाच्या इथे दिवा लावून ती आता तिने सांजेच्या वेळेला छानपैकी देवाचं म्हणजे दिवा लावून आता पूजा करत असते. तोपर्यंत तिला बासुरीचे मंद सूर ऐकायला येतात, म्हणून ती इकडे तिकडे पाहायला लागते. ज्या वेळेला ती इकडे तिकडे पाहत असते अर्जुन छानपैकी बासुरी वाजवत असतो. अर्जुन बासुरी वाजवत असतो आणि सायली सायली त्याच्या पूर्णपणे बासुरीमध्ये रममाण होते. बासुरीमध्ये रममाण झाल्यावरती मग मात्र सायली आता म्हणते, साक्षात मला तर असं वाटत होतं की श्रीकृष्णच माझ्या इथे येऊन आता छानपैकी बासुरी वाजवत आहेत, हे तुमचं टॅलेंट मला खरंच माहिती नव्हतं, असं ती म्हणायला लागते. बरं, हे सगळं होत असताना मग आता पूर्णाजी येते आणि अर्जुन सांगत असतो, सायली माझी साथ कधीही तू सोडून जाणार नाहीस याची मला खात्री आहे. त्यावरती पूर्णाजी म्हणते, तर तुझी बायको तुझी साथ कधीच सोडणार नाहीये, तुम्ही दोघं असेच एकमेकांच्या सोबत राहा. पण आपल्याकडे काय आहे माहिती आहे ना, यावर्षीची जन्माष्टमी का फेमस आहे ते माहिती आहे ना, असं म्हटल्यावरती मग मात्र तो सांगतो, हो यावर्षी आपल्या अन्नपूर्णा ट्रस्टला पन्नास वर्ष पूर्ण होणार आहेत, त्यामुळे आपल्या उत्सुक असणार आहेत आपल्या आगमनासाठी, ते म्हणजे Annapurna Subhedar, Mister and Missus Pratap Subhedar, Mister and Missus Arjun Subhedar आणि Mister and Missus Ashwin Subhedar असं म्हणत तो आता एकदम शांत होतो. आता इकडे प्रियाचा विषय निघाल्यावरती अर्जुनला खूपच आता या गोष्टीचं वाईट वाटतं आणि प्रिया इकडे नाही आहे, अश्विनची अवस्था काय आहे ही विचार करून आता पूर्णाजी पण अस्वस्थ होते. आणि त्यानंतर मग आता पूर्णाजी सांगायला लागते की काही काळजी करू नको, अश्विन आपल्यासोबत नक्की. पण हा विषय निघाल्यावरती इकडे सगळीकडे आता अख्खं वादळच येतं, गदारोळ होतो आणि आता गदारोळ झाल्यावरती इकडे सगळीकडे आता वारा यायला लागतो, सगळ्या खिडक्या हे करायला लागतात आणि सगळ्या खिडक्यांचा एकीकडेच असा लोट यायला लागतो आणि त्याच वेळेला घरातला दिवा विझायला लागतो, सगळ्या गोष्टी अस्ताव्यस्त व्हायला लागतात आणि त्याच वेळेला इकडे मधुभाऊंच्या सुद्धा आता काही गोष्टी हातात येतात. मधुभाऊंना खूप सारे पुरावे सापडतात. मधुभाऊ या सगळ्यामध्ये आता विचार करायला लागतात, साऊबाळच माझी तन्वी आहे, पण हे सत्य कुणाला सांगायचं आहे? मधुभाऊंच्या पर्यंत सत्य पोहोचलेलं आहे, पण या सत्याचा उलगडा कुठे करायचा हे समजत नसतं. बरं, आता दुसऱ्या दिवशी अर्जुन आणि सायली खाली येतात आणि पूर्णाजीला सांगायला लागतात, पूर्णाजी आज आम्ही कोल्हापूरला जातोय. पूर्णाजी म्हणते, अरे असं भाजी मंडईमध्ये चालल्यासारखं कोल्हापूरला जातोय असं काय सांगताय तुम्ही? आबा चांदेकरांकडे चाललेले आहात का? यावरती अर्जुन म्हणतो, नाही, आम्ही अद्वैत चांदेकर यांच्याकडे चाललोय. पूर्णाजी म्हणते अरे तेच ते, म्हणजे अद्वैत चांदेकर हे आबा चांदेकरांचा मुलगा म्हणजे नातू असं म्हटल्यावरती आता इकडे कल्पना म्हणते पण अचानक. त्यावरती मग आता अर्जुन सांगायला लागतो म्हणजे सायली सांगायला लागते की पूर्णाजींनी सांगितलं होतं बाळकृष्णाची मूर्ती आहे आणि ती बाळकृष्णाची मूर्ती ती मूर्ती आता चांदेकरांच्या इथून आणण्यासाठी चाललोय. पूर्णाजी म्हणते ठीक आहे. मग अर्जुन सायली दोघं जण जायला निघतात. अर्जुन सायली निघाल्यावरती इकडे पूर्णाजी म्हणते खरं तर आपल्या इथे पूजेची तयारी करायची आहे पण जोडपं बाहेर निघाले कशाला थांबवू मी त्यांना. तोपर्यंत अर्जुन सायलीच्या मागावरती आता इकडे महिपतने माणसं पाठवलेली असतात. महिपतने त्यांना मारायला माणसं पाठवलेली असतात आणि मोठा दगड त्यांच्या गाडीवरती घालून त्यांना मारण्याचा प्लॅन असतो. इकडे अर्जुन सायली कोल्हापूरला जायला निघतात. निघताना सायलीने कलाला कॉल केलेला असतो आणि कलाने तिला आपल्याकडे बोलवलेलं असतं. कलाने बोलवल्यावरती लगेचच अर्जुन सायली आम्ही तिकडेच बाळकृष्णाची मूर्ती घ्यायला येतोय असं सांगून गाडीत असताना तिकडून एक मोठा दगड येतो, अर्जुन सायलीच्या गाडीवरती धडकतो. पण त्याच वेळेला आता पूजाला संपवायला निघालेला राहुल त्याच्या गाडीवरती तो दगड पडतो. अर्जुन सायलीचं जो मरण असतं ते मरण आता राहुलच्या अंगावरती येतं. पण त्याच वेळेला सायलीला आता खूप मोठा साक्षात्कार होतो, ते म्हणजे तिला जुने दिवस आठवतात आणि तो अपघात आठवतो. सायली जोरात किंचाळते, अर्जुन सर थांबा, अर्जुन सर थांबा. आणि अर्जुनला कळत नाही काय झालं. इकडे पूर्णाजी आता देवा इकडे पूर्णाजी धावा करत असते, तिला सुद्धा कोणत्या तरी संकटाचा चाहूल लागलेली असते. पण पूर्णाजी आता देवाच्या इथे उभी राहते, देवाचा दिवा शांत करते आणि त्याच वेळेला अर्जुन सायलीवरती आलेलं संकट हे राहुलवरती येतं आणि राहुलचा अपघात होतो. त्यानंतर मग आता इकडे राहुलला पकडण्यासाठी अद्वैत आणि अर्जुन एक खूप मोठी योजना करतात. त्या योजनेमुळे आता राहुल चिडतो. राहुल चिडून आता इकडे कलाला किडनॅप करतोय. पण आता त्याच वेळेला अर्जुन आणि सायली कलाला शोधण्यासाठी कशा प्रकारचे प्रयत्न करणार आणि कलाला कशा प्रकारे या सगळ्यामधून सोडवणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.